हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Tussle. Tussleचा मराठीत अर्थ झोंबाझोंबी, झगडा, झटापट, खटका, हाणामारी किंवा च्याशी जोरदारपणे झगडणे होत आहे. Tussleला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We have a tussle every year about where to go on holiday. दुसरा वाक्य आहे, The boys started to tussle in the corridor. तिसरा वाक्य आहे, He was injured during a tussle for the ball. चौथा वाक्य आहे, There was a legal tussle over the closure of the hospital. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.